कोणाच्या घरी आलेली माहिती का?
नमस्कार सर्वांना, तुम्ही तर ओळखतायच आम्हाला.
तर Vicky दादा tengale यांच्या घरी आलेलो आहे आणि इकडे आहे चारुताई. चारुताई नमस्कार. तर हे आपले काय आपले हे बावीस पाटण ते शेतीचं एवढे उच्च शिक्षित असून सुद्धा शेती करतात आणि समाजाला चांगला संदेश देतात की शेती पिकवली पाहिजे, शेती वाचली पाहिजे, हाय का नाही?
केडगाव बावीस आणि आनंदाने केली तर शेती पण सगळ्या आपल्या गरजा आणि आपलं आयुष्य सुखात घालवू शकते, हे समाजापर्यंत पोहोचवण्याचं प्रत्येक व्हिडिओमधून एक मोठं ध्येय असतं आमच्या.
<laughs> हा, तर त्यांचा युट्यूबला पण चॅनल आहे Vicky tengale नावाने ना, युट्यूबला पण चॅनल आहे Vicky tengale नावाने, इंस्टाला पण Vicky tengale नावाने, फेसबुकला पण Vicky tengale नावानेच आहे.
हा, Vicky tengale
तर तिथं व्हिजिट द्या आणि शेतकरी जोडीला लाईक करायला बघायला विसरू नका.
पेज आहे.
तर आज मला त्यांनी बोलवलं तर म्हटले पूनमताई गाडी घेऊन या पूजायला, तर आलोय आम्ही. तर चारुताईची इकडे पूजा चाललेली आहे.
हा, अगरबत्ती
इकडे आमचे कारभारी नारळ फोडत आहे.
मामा नारळ फोडत आहे.
टॅटू काय आई वडिलांचं काढलं का?
हा हा,
हा, आजी.
वन
आजी आजोबा त्या दिवशी वाचली पोस्ट वाचली.
वाईस द्या आता तुम्ही ह्या व्हिडिओला.
हा, बरोबर.
म्हणजे आपल्यालाच नाही, आमच्या गावातल्या लोकांना पण आनंद आहे आम्ही गाडी घेतली
हा, मग प्रगती, एखाद्याची प्रगती होत असेल तर त्याच्यात सगळ्यांनी आनंदाने सामील होणं खूप महत्वाचं असतं.
आणि हे पण लय कष्टाळू बरं का, लय कष्ट करते.
नाही, मी खाते नंतर.
वाटा ना पेरू.
वाटा की.
ठीक आहे, बाळाला घ्या तुमच्या आजीला त्यांना घे ना, घे की घे की.
कारण
गाडी छान घेतली का आपल्या धंद्याच्या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून?
हा हा मी ज्या दिवशी तुम्ही केलं ना बघितली त्यावेळेस. मित्रांनो नमस्कार, आणि तुम्ही बघू शकता इकडं कोण आलेलं आहे आज आमच्याकडं, की आमच्या केडगावमधलेच ताई आहेत, युट्यूबर आहेत आणि बऱ्यापैकी युट्यूबर आणि इन्स्टा स्टार किंवा फेसबुक स्टार आणि एक आदर्श व्यावसायिक ज्यांचे व्हिडिओज तुम्ही पाहत असाल रेग्युलरपणे.
युट्यूबर आहे, मटकीचा व्यवसाय आपला
केडगावमधील बरेचसे लोक ओळखतात आणि बाकीच्या ठिकाणचे पण सगळेच लोक ओळखतात की एक चांगल्या प्रकारचा व्यवसाय त्या करतात, मटकी वगैरे विक्रीचा, परत ऑनलाईन लसूण वगैरे कुणाला हवा असेल तर त्यांनी तुम्ही तुम्ही I D mention करतो पूनम देवकर या आय डीवरून तुम्ही तुम्हाला लागणारे भाजीपाला म्हणजे लसूण असेल, घरगुती मसाला असेल, अशा सगळ्या प्रकारचे ते ऑर्डर पोच करतात अतिशय चांगल्या क्वालिटीचे.
देवकर.
तर आज त्या आवर्जून आम्हाला भेटायला आलेत. इकडं दाजी आहेत आणि इकडं त्यांची दोन्ही मुलं. आम्ही बऱ्याच वेळ गप्पा वगैरे झाल्या, आता ते निघाल्यात, त्यांनी नवीन गाडी घेतली, त्या गाडीचं पूजन वगैरे करून आता त्या निघाल्यात. तर आता आम्ही त्यांना गोठा वगैरे दाखवतोय सगळं फिरून. तर कसा वाटतोय व्हिडिओ तुम्ही शेवट कमेंट करून सांगा पूर्ण व्हिडिओ.
आणि म्हणजे Vicky दादा पण एक शेतकरी जोडी दोघं नवरा बायकोचं युट्यूबला शेतकरी जोडी म्हणून युट्यूब चॅनल असेल का Vicky tengale नावाने, Vicky tengale नावाने आहे.
Vicky Tengale.
तर एकदम म्हणजे एवढं उच्च शिक्षित असून सुद्धा शेती पिकवतात आणि शेतीमध्ये काम करतात. तर असं म्हणजे मला मनासारखा जॉब लागत नाही, न हारता न डगमगता शेतीमध्ये काम करणं आणि आपली काळी आई आहे त्याच्यामध्ये पेरलं तर उगवतच, ही शंभर टक्के त्यांना खात्री. आणि मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे गाय आहेत, दूध उत्पादन म्हणजे दूध काढून डेअरीवर जाणं, विकणं, ह्या गोष्टी म्हणजे एका उच्च शिक शिक्षित मुलांनी करणं, मुलींनी करणं खूप अवघड गोष्टी असतील आणि त्यातून पण संसार पुढे जाऊ शकतो, त्यातनं पण आपण समाजासाठी काहीतरी आदर्श देऊ शकतोय. खूप छान वाटतं यांचा व्हिडिओ बघायला, लय भारी वाटतात. शेतकरी जोडी आहे, तुम्ही पण त्यांना सपोर्ट करा आणि व्हिडिओ तर एकच नंबर असतात, विशेष करून त्यांचे चार ताई.
Thank you, thank you, thank you. बराच
तर त्यांचे व्हिडिओ बघायला पण विसरत नका जाऊ. शेतकरी जोडीला नक्की. आणि शेतकरी जर जगला आणि टिकला आणि शेतकरी जर मोठा झाला तर सगळे जगतील आणि देश जगल, थोडक्यात मी असं म्हणेल.
तरच देश चालणार आहे.
शेतकऱ्यासारखं कुणालाच म्हणजे
कारण की आणि मी रेग्युलर माझ्या व्हिडिओमधून सांगत असतो की पैसा प्रत्येकाकडे खूप येतो, पण प्रत्येकाचा पैसा हा म्हणजे खूप पैसे आले तरी पण त्याला खाण्यासाठी अन्न लागतं.
हा बरोबर आहे,
जे अन्न, जे धान्य शेतीतच पिकतं, त्यामुळे शेतकऱ्याला कधी कमी समजत जाऊ नका कुणीच.
हा शेतीत पिकतं.
आणि रेग्युलरपणे ताईंचे पण व्हिडिओ तुम्ही पाहतायच, दोघांच्या पण आयडीला सपोर्ट करत राहा. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या आयडीवरती पाहायला मिळतील.
आणि त्यांच्या गाया बिया बघा इकडे बघा, मुक्त गोठा आहे यांचा इकडं पुढच्या कॅमेऱ्यात बघा किती गाय आहे त्यांच्याकडे आणि मुक्त गोठा आहे.
पूर्णपणे मोकळा गोठा आता तेच दाखवत होतो आम्ही.
आणि शेतकरी म्हणजे शेतकरी तर खरं राजा आहे बरं का. शेतकऱ्यासारखं म्हणजे सहन कुणीच करत नाही. ऊन असू द्या, वारा असू द्या, पाऊस पाणी काय पण असू द्या, आम्ही पण शेती पिकवली, मी पण शेतकऱ्याची लेक आहे, मला माहिती. आणि ज्यावेळेस आम्ही पण शेती करायचो ना, एवढा पाऊस प्रचंड पडायचा, वड्याला पूर यायचा, तरी या गायांसाठी चारा आणायला रानात जावं लागतंय.
गुडघ्या इतक्या चिखलातून
म्हणजे किती किती गोष्टी फेस करतात तुम्ही. जे दूध तुम्हाला जे शेत म्हणजे शेतीत राहणारी लोक आहेत त्यांच्यापर्यंत शेतीमाल पोचतो, पण शेतकऱ्याला किती संघर्ष करावा लागतो ती पीक उत्पादन काढण्यासाठी. प्रत्येक गोष्टी फेस करून तुमच्यापर्यंत ते पोचत असतं.
पोचवावं लागतात.
त्याच्यामुळे शेतकरी जोडीला तुम्ही सपोर्ट करायला पाहिजे. काय म्हणायचं चारुताई?
बरोबर.
आणि किती कष्ट घ्यावं लागतं ज्यावेळेस दारा काढायचा. आता मशिनरी वगैरे आल्यात, पूर्वी काही मशिनरी नव्हत्या, अजून सुद्धा काही गाया मशीनवरती दूध देत नाही, नाही देत, कारण ते हातावरच काढावं लागतं.
नाही देत, नाही देत, त्या हातावरच काढावं लागतं.
आणि त्या गायने जर एकदा लात हाणली ना तर माणूस कुठं पडेल सांगता येत नाही.
झालं वाटोळं.
इतकं खतरनाक गोष्टी असतात. शेती पिकवणं एवढी अवघड गोष्ट आहे आणि त्याला वाघाचंच काळीज लागते शेती पिकवायला. आणि या अशा वाघाच्या काळजाच्या लोकांना तुम्ही सपोर्ट केला पाहिजे. आणि या त्यांच्या गाया बी आहेत, नक्की सपोर्ट करा. कळकळीची विनंती, त्यांना सपोर्ट करावा. ह्या त्यांच्या शेळ्या बिळ्या आहेत बघा. बघितलं का?
तिकडे शेळ्या आहेत पूर्णपणे.
अरे त्यांची शेळी गेली, आज त्यांची शेळीला बघा,
दोन पिल्ले झालेत आमच्या शेळीला.
बघा कसली भारी.
ह्या खरंच शेतीचा आनंद घेता आला पाहिजे.
खरंच खरंच.
म्हणजे बांधावरती उभा राहून शेतकरी बनता येत नाही, त्याला बारा घेता आला पाहिजे, वाफवर वरता आलं पाहिजे, शेतीतली प्रत्येक काम आली पाहिजे, तेव्हा त्याला खरा माणसाचा शेतकरी म्हणता येईल.
तेव्हा तो रिअल शेतकरी, रिअल शेतकरी, शेतकरी बरोबर.
काय आहे का नाही?
आणि खरंच शेतकरी जीवन खूप आनंददायी असतं.
हा
आज रात्रीपासून आम्हाला वाटत होतं शेळी येणार, तर आमची चारू म्हणजे रात्री चार वेळा उठून चारूनी पाहिले की शेळी वेली का म्हणून.
हा तांबडा पांढरा काळा. नाही नाही लय जागरूक राहावं लागतं.
म्हणजे आणि वेल्यानंतर ना असं वाटलं होतं की तिला एक पिल्लू ना, लास्ट टाइम एकच पिल्लू झालं होतं, ज्यावेळेस दोन पिल्लं झाले अक्षरशः ती एवढ्या आनंदाने मला ओरडून सांगत होती.
शेळी जवळ आल्यावरती लक्ष आणि मुक्या जित्राबांना सांभाळण्यात जो आनंद असतो ना तो कशातच नाही बरं का. म्हणजे शेतकऱ्यासारखं भेटते भेट.
बरोबर आहे. आणि त्याचं फळ शेतकऱ्याला नक्कीच भेटतं, कारण की शेतकरी तेवढ्या मायेने आणि ममतेने ह्या सगळ्या गोष्टी करत असतो.
आणि शेतकरी माणूस कधी दिवसभर पारगाव बसून राहू शकत नाही, त्याला बांधून ठेवला ना तो रानाचा येडा मारायला जाणार.
अजिबात नाही, अजिबात. काम नसेल तरी पण शेतकरी शेतात जातो. बरोबर,
हे शेतकऱ्याचं जीवन खूप आनंददायी आहे आणि तेवढं त्रासदायक पण आहे. का त्या पाऊस पडल्यावर पाणी बिणी साचल्यावर किती अवघड आहे यांना चारा चारा बिरा हा मग
अगदी बरोबर. बांधूनच ठेवावं लागतात मग गाई, गाय पूर्ण बांधून ठेवायच्या, चारा तोडून आणायचा, सगळं अवघड होऊन जातं.
नाही. आम्ही तेव्हा करायचो ना, आमच्याकडे पण गाया बिया होत्या असलं, आणि तेव्हाच आमचा ओम लहान होता, लय अवघड होतो, एवढं पाय खसायचं ना. आता जरी भाजीपाला घेतोय, आता इथं पाऊस पडला ते प्लॉट बिलॉट कसलं खतरनाक पाय खचत होत, पण आता घेतलंय ते पाय.
हा मधी ते बघितलं की ते बाचकं बाचकं आणि को कोथिंबीरीचं का मेथीचं बाचकं घेऊन तुम्ही चालल्या होत्या.
हा लय अवघड आहे, लय लय लय. ते जीवन जगतोय आम्ही खऱ्या अर्थाने, की किती कष्ट करावं लागतं.
बरोबर बरोबर.
जे घरात आपल्या शिस्त ते शिजवण्याचा मागचा खरा अन्नदाता हा शेतकरी, आणि त्याला इतका त्रास सहन होत करावा लागतोय, तर त्या शेतकऱ्याला सपोर्ट करावा अशी माझी तर कळकळीची विनंती.
कष्ट शेतकरी आहे.
आणि खरंच जो आनंद शेतकऱ्याचे व्हिडिओ बघण्यात आहे तो बाकीचे व्हिडिओ बघण्यात नाही. म्हणजे ते खऱ्या अर्थाने जीवन, गावाकडचं जीवन हे वेगळंच रियालिटी.
रियालिटी रियालिटी
हे मोठ्या पिक्चर पेक्षा पण ह्या पिक्चर लय मोठा आहे.
खूप वेगळा आणि ओरिजिनल पिक्चर संघर्ष आहे, पावळोपावळी संघर्ष आणि त्या संघर्षातून सुखे
या पिक्चर मध्ये पावलं पावली सिच्युएशन बदलत बदलत राहते आणि इथं एकच कलाकार असतोय आणि सगळ्या भूमिका त्याला पार पाडायच्या असतात.
पार पाडावे लागतात. बरोबर.
हा कलाकार लय मोठा आहे माहितीये का. तर चला नक्कीच तिला लय खतरनाक.
चल आता ताई निघणार आहेत, बघूयात आपण पुढं. तर बराच वेळ गप्पा गोष्टी झाल्यानंतर ना आता ताई निघाल्या होत्या आणि आपल्या घरी आलेल्या एखाद्या पाहुण्या ज्यावेळेस जातात त्यावेळेस आपण आपल्या संस्कृतीप्रमाणे त्यांची ओटी भरून त्यांना पाठवतो. असे परंपराच आहे. त्या प्र प्र परंपरेचं आणि प्रथेचं पालन करून चारूताईंची ओटी भरत होत्या, पण नेमकं रील शूट करायची होती, त्यामुळं चारू ताईला सा ताई चारूला सांगत होत्या की अशा प्रकारे असं असं करा. ती रील तुम्ही सगळ्यांनी तर पाहिलीच असेल, आम्ही इन्स्टावरती पोस्ट केलेली आहे. भारी वाटलं ताईंना भेटून. खूप दिवसांची इच्छा होती भेटूयात भेटूयात, पण योग येत नव्हता. नेमकं आज गाडीच्या निमित्ताने गाडी पूजा करण्यासाठी बोलवलं आणि त्या आल्या आणि पेढे वगैरे घेऊन आल्या होत्या आम्हाला. अतिशय बोलका स्वभाव, मनमोकळा स्वभाव दोघांचा पण बघू शकता तुम्ही. एकदम भारी वाटलं, म्हणजे एकदम असं फर्स्ट टाईम भेटतो असं वाटलंच नाही की रेग्युलरपणेच भेटतो असं वाटलं. आणि त्यांची दोन्ही पण मुलं, आता त्यांच्या मुलीला थोडंसं दुखापत झालेली आहे, त्याच्यामुळं तिचा हात थोडासा फ्रॅक्चर आहे.
आणि तुम्ही सगळेजण आमचे व्हिडिओ बघतच राहतात. अशाच प्रकारे आम्हाला दोन्ही अकाउंटला, ताईंना पण आणि आम्हाला पण सपोर्ट करत राहा, हीच अपेक्षा. चलो, आता ताई निघालेल्या आहेत आता.
बाय बाय सगळ्यांना, खूप छान वाटलं.
अगदी एक तीन चार किलोमीटरच घर आहे आमचं, पण काय होतं त्या पण त्यांच्या व्यापात पूर्ण व्यस्त असतात, त्यामुळं कामं असतात, त्यामुळं जमत नाही.
हा, आणि ह्यांना पण यांच्या रानातली त्याची कामं, गुरांचं त्याचं करणं सोपं नाही ना. तर या आता तुम्ही या घरी.
येऊ येऊ एखाद्या दिवशी नक्की येऊ आता एवढ्यात गणपती वगैरे उठला ना.
आता तुम्हाला मी माहिती झाली आहे, माझे जे सबस्क्रायबर असते आणि त्यांनी Vicky दादाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ लय भारी असतात आणि समाजाला काहीतरी चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न करतात व्हिडिओच्या माध्यमातून. त्यांची परी, आजी, ऑल फॅमिली म्हणजे गावाकडचं एक आनंदी कुटुंब जे की शेती पिकवून सुद्धा आनंदी राहू शकते आहे, त्या परिस्थितीत आनंदी राहता आला पाहिजे.
सुखात राहतात.
तसंच आपलं व्यवसायाचंही तसंच त्यांचं पण आहे. तर चला आता आम्ही नि- घरी निघालोय.
ओके, व्यवस्थित जा.
Okay okay,
Bye bye bye
Bye bye.
bye bye bye. आता परीला घेऊन या तुम्ही.
हा हा,
हा? या मग, नाही तर एका दिवशी आपण फिरायला जाऊ.
जाऊ एखाद्या दिवशी. आता गाडी, आता गाडी आहे, काही टेन्शन नाही.
गाडी आता टेन्शन नाही. खरंच जाऊ, खरंच जाऊ, जाऊ एका दिवशी.
जाऊ, खरंच जाऊ. ओके.